नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या आजच्या व्हिडिओ म्हणजे असा आहे मित्रांनो की जवळपास आठ ते दहा दिवस झाले पाऊस चालू आहे सगळीकडं. थुई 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 झडगं चालू आहे. एवढा काही पाऊस नाही पण चालू आहे. त्याच्यामुळं काहींचं मला कमेंट आली एक दोघांची की दादा अशा या वातावरणामध्ये शेळ्यांची खूप परेशानी व्हायला लागली, बिमार पडण्याची शक्यता आहे, काही बिमार पडून राहिल्या शेळ्या आणि दैन होऊ राहिली चाऱ्याची याची. बरोबर आहे, अशा वातावरणामध्ये जनावरं सोडता येत नाही शेळ्या चारायला, त्याच्यामुळं थोडी अडचण होती. पण मित्रांनो एक सांगू का, शेळ्यांचं अगोदर जर नियोजन लावलेलं असलं ना तर शेळ्यांना अडचण येत नाही आणि आपल्याला अडचण येत नाही. शेळ्यांना काय पाहिजे पावसाळ्यामध्ये, फक्त पोटाला पोटभर आणि खाली कोरडी जागा पाहिजे, फक्त ओलं आणि त्या स्वतः ओल्या नाही झालं पाहिजे, एवढंच सांभाळावं लागतं. एकही शेळी बिमार पडू शकत नाही फक्त तेवढं जर नियोजन केलं. त्यांना पावसाळ्यामध्ये दोन जागेवर, रात्रीच्याला वेगळं आणि दिवसाला वेगळं, अशी दोन जाग्या दोन जागेवर बांधण्यात आलं पाहिजे. आता माझं बघा, मी रात्रीचं ह्या शेडमध्ये बांधतो आतमध्ये, आणि आता बघा हे दिवसात तुम्हाला दिसतं का बघा ओलं कुठं आहे, एकही थेंब ओला नाही. ओलं होऊ शकत नाही मित्रांनो. तुम्ही जर सतत एका जागेवर जर रात्रंदिवस बांधत असाल तर ओलं होणार, कारण त्या जागीच मुतणार, तिथंच घाण करणार सगळी, आणि त्याच्यापासून मग काय होतं, ताप वाढतो, सर्दी वाढती, त्याच्यानंतर जुलाब वाढतात, कारण त्याचं जे लघवी केलेली असते त्याचं ते लघवीचा एका जागेवर असल्यामुळे ते दुर्गंध नाकावाटं शरीरात जातो, त्याच्यापासून ती बिमारी वाढते. लिंबुण्या वाढलं हे ते मग खूप बिमाऱ्या वाढते, त्याच्यापासून मग शेळ्यांना बिमार पडते शेळ्या. त्याच्यामुळं पहिलं पहिली गोष्ट म्हणजे त्यांना अशी कोरडी जागा लागते, आणि विशेषतः म्हणजे त्यांना पावसात भिजत द्यायला नाही पाहिजे. पाऊस भिजल्याच्या नंतर पण सर्दी होते. आपली शेळ्या शेडच्या बाहेर नाही मित्रांनो, आपलं सगळं एका जागेवर नियोजन आहे त्यांचं.
हे बघा बकरं पण बघा तुम्ही, पावसाळ्यातले बकरं आपली पण एकदम चांगले आहेत. त्यांना सगळं आता आठ दहा दिवस झाले ते शेडच्या बाहेर नाही, पण आपण व्यवस्थित नियोजन आहे. आणि नंबर दोन म्हणजे हे झालं समजा हे वल्ले नाही झाले पाहिजे असं हे नियोजन घ्यायचं. त्याच्यानंतर दुसरं नियोजन मित्रांनो चाऱ्याचं. तर चाऱ्याचे नियोजन आपल्याला कडबा, हे बघा ही कडब्याची म्या कुऱ्हाडीनं कुट्टी केली, ती आवडीने खातात मित्रांनो. नंबर एक कडबा कुट्टी, नंबर दोन भूस. आणि जर उघाड जर असली तर असं गवत आणायचं. हे गवत आता बघा तुम्ही शेळ्या खातायत, हे बघा गव्हाणीमध्ये टाकलेले आपण, खूप आवडीनं खातायत मित्रांनो. यांना कमीत कमी पंचवीस टक्के तरी गवत ओला चारा थोडाफार पाहिजेच. नुसतं सुक्या चाऱ्यावर पण हे जनावर राहत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं ओला चारा बी असला पाहिजे. जर असं जर नियोजन असलं त्यांना तुम्ही कडबा टाका, भूस टाका, हे जनावर इतकी आवडीनं खातात. कारण की आपण म्हणतो शेळ्यांना समजा फिरायलाच पाहिजे, बरोबर आहे ते पण. फिरल्यानंतर पाणी पितात, पण अशा वातावरणात फिरणं, चारणं आणि हिंडवणं चुकीचं आहे मित्रांनो. कारण की अशा वातावरणामध्ये जर मोकळ्या सोडल्या तर डास बेजार करतात, डास चरू देत नाही त्याच्यापासून. त्याच्यापेक्षा जागेवरती नियोजन. आता या गवतामध्ये तुम्हाला सांगतो एकदम आबाद होणार शेळ्या, बकरं पण आबाद होणार. आणि हे कडबा कुटी तर एकदम अशी एक पण काडी पडू देत नाही मित्रांनो, एक पण पूर्ण लगे असं पाचोळ्या सगळं पाल्या सगळं सगळं खातात. त्याच्यानंतर आपल्याकडं हरभऱ्याचं थोडंफार सोयाबीनचं आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये ज्वारीचं आहे, असं मिक्स करून तुरीचं आहे, हे मिक्स करून आपण त्यांना टाकतो. सकाळच्याला खुराक त्यांना मका आहे, जवळपास पावशेर पावशेर मका एका एका शेळीला देतो आपण. त्याच्यामधले आता बकरांना पण खुराक असल्यामुळे बकरं चांगले आहेत आपली, गहू आणि मका आहे त्यांना. जर खायची जर सोय असली आणि त्यांना जर दोन जागेवर बांधण्याची सोय असली तर मित्रांनो शेळ्या बिमार पडूच शकत नाही. बस.
बस ह्या जनावराला तेवढंच लागतं, फक्त भिजले नाही पाहिजे. खाली पण चिकचिक लागत नाही आणि वरतं पण भिजले नाही पाहिजे, एवढं सांभाळावं लागतं मित्रांनो. नाहीतर काहीच अडचण नाही शेळ्याची. पावसाळ्यामध्ये पण काही एवढं परेशान व्हायचं काम नाही, काय नाही. बिमार पडण्याचे हे दोनच मात्र हे, त्यांचं पोट जर भरलं तर शेळ्या बिमार पडू शकत नाही आणि भिजल्या जर नाही तर बिमार पडू शकत नाही. भिजल्या किंवा तुम्ही जर उपासमार केली तर शेळी शंभर टक्के बिमार पडणार. त्याला पर्याय फक्त एवढाच आहे की त्यांचं पोट भरणं. आता हे बघा, वाटतात का तुम्हाला पावसाळ्यामध्ये? काहीच नाही, एकदम आबाद शेळ्या आहे आपल्या, त्यांना काहीच नाही. आपला वेळ जर भेटला, समजा उघाड जर असले तर मी एक एवढं एवढं गवत आणलं, मी आता नेमकं आणलं, पाच मिनटं झाली. एक थोडं गवत असलं आणि <coughs> बाकी कुट्टी असली तर काहीच अडचण नाही. हे कुट्टी आपण कुट्टी मशनीनं आपण करू शकतो, पण आपल्याकडे मशीन अवेलेबल नसल्यामुळे आपण कुऱ्हाडीने जे इतके तुकडे केले बघा मित्रांनो, हे बघा एकदम जबरदस्त खात आहेत. फक्त आठ ते दहा इंच तुकडे करायची, जसे आपल्या हिशोबानं होईल तसे. एकदम एकही काडी पडू देत नाही, पूर्ण खातात शेळ्या. त्या दिवशी मित्राची आलती कमेंट मला एकाची की बाबा आम्ही परेशान आहे, पाऊस झाले आठ दहा दिवस झाले उघडाना, असं होईना तसं होईना. मित्रांनो, हरकतीच मानायची नसते, काही होत नाही. फक्त त्यांच्या खाली घाण होऊ देऊ नका आणि पोटाला त्यांना पोटभर द्या. तुमची शेळी बिमार पडत नाही, काही कुठलंही परेशानी व्हायचं काम काहीच नाही. त्यांना फक्त खायला आणि बसायला चांगली जागा असली की ते तुम्हाला सांगतो कधीच बिमार पडू शकत नाही. तुम्ही आठ दिवस काय सतत किती महिने जर बांधून ठेवले तर काहीच अडचण नाही त्यांना. त्याच्यामुळं म्हटलं चला मित्राच्या कमेंटला आपल्याला उत्तर देणं गरजेचं वाटलं, त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ टाकला मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. असेच व्हिडिओ बघा जा आपल्या चॅनलवरती. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो.